दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भारतीय संविधानाचा गौरवशाली दिन संविधान दिन आज सातपूर परिसरात अतिशय उत्साहात आणि अभिमानाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात संविधानाच्या प्रस्तावनेचे वाचन तसेच राष्ट्रनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमात सातपूर मंडळ अध्यक्ष नारायण जाधव भाजपा यांनी संविधान दिनाचे महत्त्व स्पष्टपणे मांडले आणि आजच्या कार्यक्रमाच्या रूपरेषेबाबत सविस्तर माहिती दिली. तसेच आयोजकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करत प्रतिक्रिया दिल्या.
जय भीम. भारताचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी जे संविधान लिहिलं त्या संविधानाचा आजचा हा दिवस होता. आणि या ठिकाणी बा सातपूर गावामध्ये भारतीय जनता पार्टी मंडळाच्या वतीने त्याचप्रमाणे या भागातील सर्व आमचे इच्छुक उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी भव्य दिव्य असा संविधान दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय महेश भाऊ हिरे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी केदार साहेब, त्याचप्रमाणे ज्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन केले होते ते आदरणीय आमचे रविदादा काळे असतील, सविताताई काळे असतील, के के काळे असतील, त्याचप्रमाणे या भागातील सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, यांच्या माध्यमातून आज हा संविधान दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. मी त्यांचे आभार मानतो. विशेष आभार या भागातील सामाजिक कार्यकर्ते नेहमी समाजाच्या प्रत्येक कार्यात आपुलकीने सहभागी असत्या असे रविभाऊ काळे यांच्या माध्यमातून हा संविधान दिन मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न झाला. त्यांचं मंडळाच्या वतीने मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय भीम.
आयोजक व भाजपाच्या सदस्य सविताताई काळे यांनी सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि कार्यक्रमाला उपस्थित सर्वांचे आभार मानले.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना भारतीय संविधान दिनाच्या मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून तत्कालीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना दिलं. खरं म्हणजे काल मी थोडा विचार करत होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान नसतं लिहिलं तर काय झालं असतं. खरं म्हणजे याच्यावर सुद्धा एक चर्चासत्र आयोजित केलं पाहिजे, कारण पूर्ण जग ज्याचा अभ्यास करतंय ती भारताची जगातली सर्वात प्रगल्भ लोकशाही ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे अस्तित्वात आली. त्यामुळे खरं म्हणजे संविधान दिन आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नमन सुद्धा करायचं आहे. थोडं आनंदही होतो आणि थोडा खेदही वाटतो. खेद या गोष्टीचा वाटतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा या देशाला लाभलेला कोहिनूर हिरा एक प्रगल्भ नेता, पण तत्कालीन नेत्यांनी, राजकीय नेत्यांनी दोन वेळा बाबासाहेब आंबेडकरांनी निवडणूक लढवली आणि दोन वेळा त्यांचा जाणून बुजून पराभव घडून आणला.
कार्यक्रमात पुढे बोलताना भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष सुनील केदार यांनी भारतीय संविधानाची निर्मिती, त्यातील मूल्ये आणि राष्ट्र निर्माणातील भूमिका याबाबत अधिक माहिती दिली.
जय भीम. सर्वप्रथम सर्वांना संविधान दिनाच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देते व आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून या ठिकाणी संविधान दिना दिन हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्या कार्यक्रमासाठी आवर्जून माननीय केदार साहेब, त्याच्यानंतर महेश भाऊ हिरे हे देखील उपस्थित होते. सर्व बीजेपीचे जेवढे कार्यकर्ते आहेत सातपूर मंडलाचे ते सगळे या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी लहान मुलांनी संविधान वाचन केलं व सर्व लहान मुलांना आपण आपल्या मंडलातर्फे संविधान पुस्तक ही भेट म्हणून दिली. सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यापासून मी सर्वांच्या मनापासून आभार मानते. जय भीम, जय हिंद, जय संविधान.
त्याचप्रमाणे भाजपा कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते संविधान दिन कार्यक्रमाचे आयोजक रवी नाना काळे यांनी संविधानाच्या संरक्षणासाठी सर्वांनी एकत्र उभे राहण्याचे आवाहन करत उपस्थितांचे आभार मानले.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस त्रिवार अभिवादन करतो. अचानकपणे काल सायंकाळी Nashik शहराचे शहराध्यक्ष सुनील केदार साहेब तसेच कार्यसम्राट आमदार आमच्या सीमाताई हिरे, महेश भाऊ हिरे यांचा आदेश आला का नारायण भाऊला त्यांनी फोन केला का संविधान दिनाचा कार्यक्रम आपण घेतला पाहिजे. मला नारायण भाऊनी फोन केला. नारायण भाऊ म्हणे, रवी भाऊ तुमच्या आंबेडकर पुतळ्यावर हा संविधान दिनाचा कार्यक्रम झाला पाहिजे. मी म्हणलो भाऊ लगेच मी आम्ही तयारी लागलो. काका काळे असतील, नितीन निगळ असतील, तुषार बंधुरे असतील, गणेश मौले असतील, निलेश जोशी आणि या परिसरातले सर्व जे बाबा भाजपाचे कार्यकर्ते आहेत, नेते मंडळी आहेत, त्यांच्या सूचनेनुसार या कार्यक्रमाचं आयोजन केलं. सर्व घरोघरी जाऊन महिलांना संदेश दिला, सफेद साडीमध्ये या ठिकाणी पुतळ्यावर उपस्थित राहायचंय आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आपल्याला या संविधान गौरवाचा कार्यक्रम या ठिकाणी करायचा आहे. त्या कार्यक्रमाला सर्वजण आवर्जून उपस्थित राहिले. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुनीलजी केदार आणि महेश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली तसेच नारायण नारायण भाऊच्या माध्यमातून संविधानाचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं आणि या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित लावल्याबद्दल मी एक भारतीय जनता पार्टीचा किरकोळ कार्य छोटासा कार्यकर्ता म्हणून सर्वांचा आभार व्यक्त करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
या कार्यक्रमाप्रसंगी शहराध्यक्ष सुनीलजी केदार, महेशजी हिरे, सातपूर मंडळ अध्यक्ष नारायण जाधव, सरचिटणीस गौरव बोडके, निलेश जोशी, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, शिवाजी शहाणे, तुषार पगार, बजरंग शिंदे, सागर वैष्णव, गणेश मौले, तुषार भंदुरे, भगवान काकड, गोकुळ नागरे, राजू पाटील, हेमंत नागरे, अंबादास आहिरे, बाळासाहेब जाधव, दादा आरोटे, महेंद्र शिंदे, दत्ता पाटील, नितीन निगळ, अशोक जाधव, गौरव घोलप, नंदिनी जाधव, काका काळे, तुषार बंधुरे, निलेश जोशी, कार्यकर्ते, नेते मंडळी तसेच सर्व सातपूर भारतीय जनता पार्टी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संविधान दिनानिमित्त भारतीय लोकशाहीची मूळ अधिक बळकट करण्याचा आणि स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या मूलभूत तत्वांना जपण्याचा संकल्प या कार्यक्रमात व्यक्त करण्यात आला. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.